नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आता आपण बघणार आहोत की राया आणि त्याचे मित्र धावत निघालेले असतात. राया म्हणतो की आता त्या घोरपडेला सोडायचं नाही. दुसरीकडे मात्र आता मंजिरी फोन लावून वैतागते आणि ती विचार करत असते, माझंच चुकलं खरं तर, मी जायला नको होतं तिथे, नाहीतर माझ्यामध्ये एवढा प्रॉब्लेम आलाच नसता, मी एवढी अडकलेच नसते, पण मी तर फक्त रायाच्या आईचा शोध घ्यायला गेले होते. तर तेव्हा आता ती म्हणते, पण ती तेव्हाही तिथे नव्हती, म्हणजे नक्कीच त्या जयला तरी माहिती आहे का त्याच्या आईचा पत्ता, की तो उगाचच आमची दिशाभूल करतो आहे. या गोष्टीवर मात्र आता तिला संशय येऊ लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शशिकलाची छोटी मुलगी त्यांच्या प्लॅनमध्ये सामील होते आणि आता तिच्या दिशेने मात्र सगळेजण पळत असतात आणि ती जयला सुद्धा त्यामध्ये अडकवते. त्यानंतर मात्र आता ती स्वतःचे कपडे वगैरे फाडते, आरडाओरडा करते आणि मुद्दामूनच म्हणत असते, मला वाचवा, याने मला त्रास दिला. आणि सगळं गाव जमा होतं तेव्हा जय नकार देतो, मी काही केलेलं नाही. परंतु आता मात्र सगळेजण जयवर आरोप करतात आणि आता पंचायतीमध्ये तुझा निर्णय होणार हे मात्र राया जयला ठणकावून सांगतो आणि मंजिरीचा मात्र न्याय होणार हेही सांगू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.